पाठ 17वा, म्हणीच्या गमती. मे महिन्याच्या सुट्टीतला रविवारचं दुपारचं जेवण आटपून मुले खेळायला बाहेर मैदानावर पोहोचतात तोवर चंदूची आई त्याला बोलायला आली, अरे ऊन बिन काय लागतंय की नाही? संध्याकाळी खेळा की, आता चल घरी. येतो येतो म्हणून चंदू खेळत राहिला. पाठोपाठ संध्याची आई आली. अगं ए, किती तापलंय बघ ऊन, वाळू पगळून जाईल वाटतंय, 5 नंतर खेळा की. ती ओरडून गेली. मुलं पुन्हा खेळ खेळू लागले. थोड्या वेळामध्ये हितेशचे बाबा आले. अरे मुलांनो, सकाळी आणि संध्याकाळी मैदानात खेळायचं, दुपारी कोणाच्या घरी खेळा. ते सगळ्यांना म्हणाले, फक्त थोडा वेळ. असं म्हणत हितेश लंगडी घालू लागला. तो 4 पावलं गेला असेल इतक्यामध्ये आमिनाचे दादू म्हणजे आजोबा बोलायला आले. आजोबा बोलायला आल्याच्या नंतर सगळ्या मुलांचे लक्ष त्यांच्याकडे गेले. वैतागलेली आमिना म्हणाली, काय हो दादू, कुणीच मोठी माणसं खेळू देईनात आम्हाला, आम्हाला खेळावंसं वाटतंय, घरी चल घरी चल करतायत, अशी कशी एकसारखी वागतात. आमिनाचे दादू हसू लागले. बरोबर आहे बेटा, त्यांना काळजी वाटते तुमची, कुठेही गेलात तरी पळसाला पानं तीनच असतात. आमिनाचे दादूने एक म्हण म्हटलेली, पळसाला पानं तीनच असतात म्हणजे काय आहे बाबा, असं आमिनाला वाटायला लागलेलं आहे. आणि आता खरा खेळ सुरू होतोय. शाळात खेळायच्या स्पर्धा सुरू झाल्या. त्या बाईने नेहमीप्रमाणे वर्गातल्या सगळ्यांना मुलांना त्या खेळामध्ये भाग घ्यायला लावला होता. धावण्याची शर्यत सुरू होती. सुरेश सोडला तर सगळी मुलं जोरात धावत होती. उत्तम चित्र काढणारा सुरेश मैदानी खेळाबाबत आळशी म्हणून प्रसिद्ध होता. साहजिकच तो सगळ्यात शेवटी आला. धापा टाकत तो मुलांच्या घोळक्यात शिरला आणि म्हणाला, अरे खरं आहे, मी पहिला आलो असतो, पण आपल्या मैदानावर लाल माती म्हणजे काय? राजेशने आश्चर्याने विचारले. अरे मी जोरात धावलो असतो तर माझे पांढरे शुभ्र बूट मळले असते ना, म्हणून मी हळू धावलोय. वाह, याला म्हणतात नाचता येईना आणि अंगण वाकडं. म्हणजेच याचा अर्थ काय होतंय की सुरेशला पळायची इच्छाच नव्हती, पण त्यांनी काय कारण सांगितलं होतं की बाबा लाल माती नसती तर मी धावला असतो, धावला असतो तर का, तर मग त्याच्यामुळं धावल्याच्या नंतर माझे जे काही पांढरे बूट आहे ते पांढरे बूट काय होतील, खराब होऊन जातील. रवी सकाळी लवकर सोपानच्या घरी आला. सोपानच्या घरातली म्हैस कालच त्या व्याली होती, म्हणून खरवस खायला मिळेल असा रवीचा अंदाज होता. सोपान आणि त्यांची चुलत भावंड नाश्ता करत होती. प्रत्येकाच्या वाटीतला खरवस पाहून रवीच्या तोंडाला देखील पाणी सुटलं होतं. खरवस म्हणजे गाईचे जे काय कच्चे दूध असतात त्यापासून खरवस बनवलेलं असतं. सोपानची काकू त्याला म्हणाले, चल रे तू पण कर न्याहारी. नको नको काकू, मी खूप खाल्ले. अरे पण गूळ घातलेला खरवस तर घेशील की नाही? नको, माझे दात दुखतात. रवी म्हणाला, खरवस खायला कशाला लागतात रे दात? मला माहिती आहे तुला खरवस किती आवडतो. सोपान कालच म्हणाला होता की तू येणार आहेस, म्हणून उगाच ताकाला जाऊन भांडे लपू नकोस, चल हात धुवून घे, काकू हसत म्हणाल्या. आणि हा जे काही रवी आहे, रवीला खरवस फार आवडतो, पण रवीला बोलावंसं वाटत नव्हतं, लाजत होता तो. म्हणून त्या काकू म्हणाल्या की ताकाला जाऊन काय करू नकोस, भांडं लपू नकोस. म्हणजेच काही ज्या काही गमती असतात, म्हणजे याच्यातून आपल्याला काय शिकायला मिळतंय. वरील प्रसंगातून जे काही शब्दसमूह नीट जर का वाचला तर पळसाला पान तीनच, म्हणजे कुठेही जा परिस्थिती सारखीच आहे. सगळ्या मुलांना त्यांचे घरचे लोक उन्हात खेळायला मनाई करतात. तर पळसाला पान तीन असे का म्हटले गेलेले आहे? आपल्या भाषेमध्ये अनेक शब्दसमूह वापरले जातात, त्यांना म्हणी असे म्हणतात. आता उरलेले दोन प्रसंग वाचून अधोरेखांकित म्हणीचा अर्थ शोधा आणि चर्चा करून आणखीन तुम्ही म्हणीसुद्धा हे करू शकतात. म्हणजे म्हणीचा वापर कसा करायचा आहे ह्या पाठामधून आपल्याला पाहायला मिळतंय.